सकाळी 6 ते 6:30चा टाईम असतो आणि त्या वेळेला एक माणूस जोरात ओरडत गावामध्ये पळत येतो. गावात आल्यानंतरही त्या माणसाचं ओरडणं काही थांबत नव्हतं आणि तो जो बोलण्याचा प्रयत्न करू लागला त्याचं बोलणंही कुणालाही समजत नव्हतं. हळूहळू सगळे गावकरी एका जागेवर जमा झाले आणि पहिले त्या माणसाला थोडं शांत केलं, त्याला पाणी वगैरे पाजलं आणि नंतर त्या माणसाला प्रश्न विचारला की तू काय एवढा ओरडतोयस? तर तो माणूस या माणसांना म्हणतो की आपल्या गावाची जी वळणी आहे ना, तिथं कोणीतरी मरून पडलंय. असं म्हणल्याच्या नंतर सगळे गावकरी धावत आपल्या गावाच्या वळणीपाशी जातात. तिथं गेल्याच्या नंतर पुन्हा या माणसाला म्हणतात की तू काय पागल वगैरे झालास का काय? इथं तर कोणीही मेलेलं नाहीये, इथं तर कोणताही मृतदेह नाहीये. तर तो माणूस म्हणतो खाली नका बघू, या झाडावर बघा. तर सगळा गाव झाडावर बघतो तर सगळ्या गावकऱ्यांच्या पायाखालून जमीन सरकते. झाडावर जे दृश्य बघितलेलं असतं ते अशा प्रकारे असतं की जणू एखादा फाटलेला कपडा लाल रंगामधून झाडावर कुणीतरी फेकून दिलाय. इतका चिंध्या चिंध्या झालेलं मृतदेह झाडावर लटकलेलं असतं. हे बघताच सगळ्याच्या अंगावर काटा येतो. असं केल्याच्या नंतर ते तुरंत पोलीस स्टेशनला कॉल करतात आणि त्यांना सांगतात की आमच्या गावाच्या शेजारी एका झाडावर मृतदेह आहे. पोलीस स्टेशनमधून 2 पोलीस येतात, ते बघतात. बघितल्याच्या नंतर ते अंदाज लावतात की बाबा मृतदेह हे झाडावर पोहोचला कसा, कारण की नॉर्मल माणसालाही झाडावर चढणं कठीण होतं, कारण की ते झाड एकच सरळ होतं, त्याला ना कुठल्याही खाली फांद्या होत्या नाही चढण्यासारखी कुठली जागा होती. तर आश्चर्याची गोष्ट आहे, एक मृतदेह घेऊन कोणी या झाडावर चढलं कसं असेल, आणि ते पण मृतदेह अशा प्रकारे पडलं होतं जसं की एखादं कपडा आहे. पण जसं तसं त्या मृतदेहाला त्या झाडावरून खाली काढलं. खाली काढल्याच्या नंतर सगळे गावकरी आणि पोलीस हे आश्चर्याने बद्ध झाले होते, कारण की त्या मृतदेहाला मारण्याची पद्धतच त्या प्रकारे होती. एखादा साधा खुनी जरी असला तरी तो या बेरहम पद्धतीने कोणाला मारू शकणार नाही, कारण की त्या मृतदेहाला एकही जागा उरली नव्हती ज्या जागेवर भोकाड होतं. एखाद्या आणीदार वस्तूने भेटल तिथं त्या रिकाम्या जागेवर त्या मृतदेहामध्ये खुपसवा खुपसवी केली होती. त्याचं तोंडही पूर्ण फाडून टाकलं होतं आणि त्याच्या तोंडावरून त्याची ओळख पटवणं ही तर शक्यच नव्हती. उरलं सुरलं त्याच्या कपड्यावरून थोडीफार ओळख पटली. त्या पूर्ण गावकरी मंडळीमधून 3 मित्र बाहेर आले, जे की बाहेर गावावरून त्या गावामध्ये काही कारणास्तव राहण्यासाठी आले होते. ते आले आणि ते म्हणले की हा तर आमचा मित्रच आहे. असं म्हटल्याच्या नंतर गावकरी म्हणले की तुमचा मित्राचा याचा खून होईपर्यंत तुम्ही गेले कुठं होते? ते म्हणले की आमचा मित्र कालच संध्याकाळी गायब झाला आणि आम्ही त्याला शोधण्याचा प्रयत्न देखील केला, पण तो आम्हाला गावला नाही. आम्हाला वाटलं आमच्यासोबत मस्करी करत असेल, कारण की त्यावेळेस आमची थोडीशी वादावाद झाली होती. आम्हाला वाटलं की तो ऑटोमॅटिकली घरी येऊन जाईल, पण तो आला नाही आणि आज सकाळी आम्हाला हे बघायला भेटलं.
असं त्यांचं बोलणं ऐकल्याच्या नंतर पोलिसने ती डेड बॉडी, ते मृतदेह हॉस्पिटलमध्ये पाठवलं पोस्टमार्टम करण्यासाठी. आणि ते वाट बघू लागले की पोस्टमार्टममध्ये काय रिझल्ट येत होतो. हॉस्पिटलमधून रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्याच्या नंतर पोलिसने तो रिझल्ट वाचला की पोलीस चक्क हैराण झाले, कारण की त्या रिझल्टमध्ये असं होतं की एका हरणाने या माणसाला जिवंत मारलंय. आता पोलिसचा विश्वास अजिबात बसत नव्हता, कारण की एक नॉर्मलचं हरिण जे की माणसांना बघितलं तरी तो पळून जाईल, असं हरिण माणसाला मारल तरी कसं? मग पुन्हा या गोष्टीची खात्री करण्यासाठी पोलिसने पुन्हा रिपोर्ट चेक करायला धाडला आणि यावेळेस रिक्वेस्ट केली की जरा बारकाईने तुम्ही हे पोस्टमार्टम करा. बोलण्यामध्ये थोडासा पिचकल असेल, इंग्लिश लय कच्ची आहे. तर दुसऱ्या वेळेस जेव्हा रिपोर्ट येतो त्यावेळेसही हीच बातमी येते. अशी बातमी आल्याच्या नंतर पोलिसला शक येतो त्याच्या तीन मित्रांवर. पोलीस त्या तिन्ही मित्रांना आपल्या पोलीस ठाण्यामध्ये आणते आणि त्यांना विचारपूस करते की तुम्ही तुमच्या मित्राला का मारले, कोणतं कारण आहे तुमच्या मित्राला मारण्याचं? सगळेजण म्हणू लागले की सर, आम्ही मारलं नाही, आम्ही तर त्याची वाट बघू लागलो की तो कधी येतो म्हणून, आम्ही त्याच्यासाठी रात्रभर जेवायचं सुद्धा थांबलो, पण तो रिटर्न आला नाही. तिघही जण हेच उत्तर देऊ लागले. जरी तिघा जणांना अलग अलग रूममध्ये ठेवलं होतं तरीसुद्धा त्यांचं उत्तर एकच होतं. तरी पोलीसने म्हणले की आता तुम्ही असं ऐकणार नाहीत, कारण की पोलीसचा पूर्ण शक या तिघा जणांवरच जाऊ लागला, कारण की त्या चौघा जणांसोबत दुसरं कोणी राहतच नव्हतं आणि त्यांचा कोणासोबत वैरही नव्हता. जे काय होतं त्या चौघासोबतच होतं. गावकऱ्यांना विचारलं होतं तर ते गावकरी म्हणायचे की हे चौघ जण नेहमी सोबत राहायचे, एकमेकांना कधीच सोडायचे नाही. प्रेम असो, मैत्री असो किंवा कुठलीही गोष्ट असो, हे चौघजण डिस्कशन करायचे. तर याच कारणावरून पोलिसला वाटलं की यांच्यामध्ये काहीतरी हातापाई झाली आणि या तिघांनी मिळून त्या एकल्याला मारलं आणि यांच्यामध्ये थोडं काहीतरी काळं आहे, त्याच काळामुळं या तिघांनी त्याला मारलं. आता पोलिसने जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, सक्ती वापरण्याचा प्रयत्न केला. एक रात्र त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या तिघांना ठेवलं, फार तुडवलं, फार मारलं, तरी देखील त्या तिघांचं एकच मत आलं की आम्ही आमच्या मित्राला मारलं नाही. मग त्यावर पोलीसचं कन्फर्मेशन होतं की नाही, या तिघांनी तर मारू शकलं नाही, कोणीतरी असा सिरियल किलर आहे ज्यांनी ही घटना केलेली आहे. आता पोलीस काही फायला तपासू लागल्या की अशी घटना कधी झालेली आहे का. तर त्यांना एक घटना भेटली आणि ती घटना याच गावची भेटली. ती घटना अशी होती की एक मुलगी त्या जवळच्या जंगलामध्ये अचानक गायब होते आणि काही दिवसांनंतर तिचं शरीर जे की सडलेलं असतं, अर्ध तुटलेलं फाटलेलं असतं, ते सापडण्यात येतं आणि तिचाही खुनी कोण आहे ते सापडलेलं नसतं. पण ते मृत्यू आणि हे मृत्यू जवळपास जवळजवळच असे झाले होते. म्हणजे की शरीर फाटणं, कपड्यासारखं अंग होणं, अशा प्रकारचे हे याच्यामध्ये थोडंसं लिंक सारखे सारखे दिसू लागले. त्यामुळे पोलिसांना वाटलं की सिरियल किलर हा एकच आहे. पहिले त्या मुलीला मारलं, आता या तिघांमधल्या एकाला मारलं. पोलीस म्हणले की ठीक आहे, तुम्ही तिघंजणं घरी जाऊ शकता. संध्याकाळचे 6 किंवा 6:30 वाजले असावेत. या टाईमला या तिन्ही जणांना पोलीस स्टेशनमधून सोडण्यात येतं आणि सांगण्यात येतं की तुमच्या मित्राचा जो खून केला आहे तो खून एका हरणाने केला आहे. इन्स्पेक्टरने असं बोलल्याच्या नंतर या तिघाही जणांच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि हे तिघंजणही म्हणतात की सर, असं कसं शक्य आहे? एक साधं हरिण एका माणसाला कसं मारू शकतं? ठीक आहे, मारू तर मारू शकलंही असतं, पिसाळलं असेल तर मारलंही असेल, पण 60 ते 65 किलो वजन असलेल्या मृतदेहाला एका अशा झाडावर नेऊन लटकवलं ज्या झाडावर माणसाला देखील चढायला अडचण होईल. हे शक्यच नाही आहे सर, हे व्यर्थ आहे. असं म्हणल्याच्या नंतर तो इन्स्पेक्टर म्हणतो की बाबा नो, मलासुद्धा हे कळतंय आणि मलाही असं कळतंय आणि मलाही असंच वाटतंय की हे शक्य नाही आहे. पण पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये एकदा सोडून दोनदाही हेच कारण समोर आले. पहिली वेळेस तर मला विश्वास पटला नाही, म्हणून मी दुसऱ्या वेळेस चेकअप करायला धाडलं आणि दुसऱ्या वेळेससुद्धा हेच आलं. समजलं का? पोस्टमार्टम रिपोर्ट कधी खोटं बोलत नाही आहे. तर माझ्यासोबत बहस नका करू, तुम्ही चालले जा तुमच्या घरी. आणि राहिला तुमच्या मित्राच्या खुनींचा प्रश्न, तो एक ना एक दिवस तर हातातच येईलच ना, किती दिवस वाचून राहणार आहे? कदाचित असंही झालं असेल की तो एखाद्या हरणाचे कातडे आपल्या अंगावर लपेटून हरणाच्या शिंगाने खून करत असेल. किती दिवस लपणार आहे? येईल ना हातात. जा, तुम्ही डोकं नका लढवू, तुम्ही जाऊन आराम करा. तुमच्या मित्राचा पहिलेच खून झाला आहे, कदाचित तुमच्या चौघांवर त्या सिरियल किलरचा डोळा नसू नये. स्वतःचा जीव वाचवा, बाहेर कुठं फिरू नका. असं बोलून इन्स्पेक्टर त्या तिघांनाही काढून देतो. ते तिघही जण आपल्या घराकडे निघतात. घरापर्यंत येईपर्यंत तो जो रस्ता असतो तो अर्धा किंवा पाऊण तासाचा रस्ता असतो. तिघही जण कन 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 आपल्या रूमकडे निघतात. ते एकमेकांना बोलत नाहीत ना मागं वळून बघत नाहीत. घरी जातात. घरी गेल्याच्या नंतर दरवाजा उघडतात, बाजेवर बसतात. जसं बाजेवर बसतात तसं शॉर्ट होतात, कारण की पोलीस स्टेशनपासून तिघंजणं निघलो होतो आणि घरी पोहोचल्यावर दोघंजणं राहिले. घराच्या बाहेर येतात, इकडं तिकडं बघतात, आपल्या मित्राला हाक मारतात, पण त्याचा मित्र कुठेही त्यांना सापडत नाही. बघता बघता ते दोघंजणं गावाच्या वळणीपर्यंत जातात. तिथं गेल्याच्या नंतर एक जोरात किंकाळी यांच्या कानावर येते, जोरात ओरडण्याची, जसं की कोणी कोणाला मारतंय. आणि यांना कन्फर्म होते की ही खिंकाळी आपल्याच मित्राची आहे, पण यांची हिंमत होत नाही, याची खूप जास्त फाटते. आणि हे विचार करतात की बाबा जे होईल ते होईल, आपल्याला जंगलामध्ये जायचं नाही, याचा जीव वाचवायला जावं, आपला जीव जाईल, आपण आपला जीव वाचवूयात, सकाळी येऊन बघूयात काय होते काय नाही ते. हे दोघेही जण पळत पळत घरामध्ये येतात, घराचा दरवाजा लावतात आणि शांत मनात झोपी जातात. कारण की एक रात्र यांना कुटलेलं असतं, दिवसभर यांना विचारपूस केलेली असती, यांच्या डोळ्यामधली झोप यांना आवरतच नव्हती, त्यामुळे यांना पडल्या पडल्या झोप येते, किती जरी टेन्शन असलं तरीसुद्धा.
आणि सकाळी 5 वाजता यांच्या घरासमोर आबडाधोबडा गावकऱ्यांचा चालू असतो. यांना आवाज येतो, त्या आवाजाने हे दोघेही जण उठतात आणि आपल्या घराचा दरवाजा उघडतात. जसं घराचा दरवाजा उघडला तसं दोघेही जण शॉक, कारण यांच्या दरवाजासमोर जे कुलूप लावण्याची कुंडी असते छोटीशी, त्या छोट्याशा कुंडीला यांच्या मित्राचं मृतदेह लटकलेलं असतं आणि ते पण अशा पद्धतीने लटकलेलं असतं जसं की त्याच्या अंगावरचं पूर्ण कातडं काढून वरी लटकवले, जसं की एखादं शर्ट असावं. लाल कलरमध्ये भिजलेलं शर्ट, मधातलं काहीही नव्हतं आणि जे त्याच्या मधातलं होतं ते सगळं गळून खाली चौकटीवर पडलं होतं. फक्त कातडं तेवढंच त्या कुंडीवर लटकलेलं होतं. दोघाही जणांच्या पायाखालून जमीन सरकते. दोघंही जणांचे तोंड वासलेले असतात. त्यांना काय कळत आहे काय करावं काय नाही ते. तेवढ्यात पोलीस येते. इन्स्पेक्टर आल्याच्या नंतर बघतो तर तो पूर्णपणे शॉक होतो, कारण की जशी पहिला मृतदेह सापडला होता ना तसाच मृतदेह हा देखील होता. यांच्याही शरीराला जिथं बघावं तिथं सगळीकडे भोकच भोकं होते. याचंही तोंड पूर्णपणे फाटलेलं होतं आणि याची ओळख त्याच त्याच्या अंगावरच्या कपड्यावरून झाली होती की हा या दोघांचा मित्र आहे. याला देखील पोस्टमार्टमसाठी पाठवलं जातं आणि तिथंही असाच याचा रिपोर्ट येतो की एका हरणाने यांना मारलेलं आहे. असं म्हणल्याच्या नंतर पोलीस स्टेशनमध्ये या दोघांना घेऊन जातात. गेल्याच्या नंतर यांना सावध केलं जातं की बाबा जो काही सिरियल किलर आहे त्याचा डोळा फक्त तुमच्या चौघा जणांवरच आहे. तुम्ही काय केलं आहे, कोणासोबत वैर आहे किंवा तुमचं काय असं एखादा राज आहे ते आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही तुमचा जीव वाचवू. हे दोघंजणं क्लिअरली म्हणतात की असं काहीच नाही सर, आमचं कुणासोबतही काहीही वैर नाही, आम्ही कुणाचंही काहीही नुकसान केलेलं नाही आहे. असं म्हणल्याच्या नंतर तो इन्स्पेक्टर या दोघा जणांना पुन्हा सोडतो आणि म्हणतो की जा, घराच्या बाहेर निघू नका आणि काय वाटलंच तर STDवर जाऊन मला कॉल करा, हा माझा नंबर घ्या, या पोलीस स्टेशनचा नंबर आहे आणि हा माझा पर्सनल नंबर आहे, हे दोन्ही नंबर लावून बघा, जरासं जरी काय वाटलं तर मला कॉल करा. हे दोघंजणं पोलीस स्टेशनमधून निघतात, आपल्या घरी जातात आणि दरवाजा लावून मधात बसतात. आणि या संध्याकाळी यांच्यासोबत असं काही घडतं की यांनी विचारही केला नव्हता. आता दुसऱ्या मित्राचा मृत्यू झाला ते पाहिल्याच्या नंतर त्याच्यातल्या एका जणाला नेहमी भास होऊ लागले की त्याला जिथं बघावं तिथं याला हरिणच दिसू लागलं. इकडं बघितलं इकडं हरिण, तिकडं बघितलं तिकडं हरिण, पाठीमागं बघितलं पाठीमागं हरिण. आणि संध्याकाळ झाल्याच्या नंतर तर हा भास याला जास्तच होऊ लागला. 4-5 वेळेस तर याने याच्या दुसऱ्या मित्राला उठवलं की मित्रा उठ, मित्रा उठ, अरे हरिण आले, हरिण आले. याचा मित्र कदरून कदरून याला म्हणला की बाबा तुला नुसते भास होत आहेत, आता मला उठवू नको प्लीज. कारण की 4-5 वेळेस जर आपण एखाद्या माणसाला म्हणलं की ती हे आहे ते हे आहे आणि कदाचित तिथं ते नसावं, तर तो माणूस आपल्यावर विश्वास ठेवणं थोडा थोडा कमी करतो. आणि त्याच टाईपनं याच्या मित्रानं देखील याच्यावर विश्वास ठेवणं कमी केला आणि तो झोपी गेला. पण याला भास होऊ लागला आणि याला भीतीही वाटू लागली. हा चोरून चोरून बसलेला असतो आणि याला पुन्हा एकदा भास होतो. दरवाजामध्ये तेच हरिण येऊन उभं राहिलेलं आणि ते टक्क लावून याच्याकडं बघू लागलं. याला वाटलं की हा भास आहे, पण तो भास नव्हता, तो हरिणच होता.
त्याने मित्राला उठवायचा प्रयत्न केला. अरे बघ ना, अरे हरिण आले, उठना, उठना रे उठना. त्याचा मित्र मध्ये, झोपी जाऊ दे मला, तुला तसेच भास होत आहेत, जा तिकडे. ते हरिण याच्याकडे टक लावून बघू लागलं. जसं की एखादा प्रेमी कसं एखाद्या प्रेमिकेला बघतो, तिला डोळ्यात सामावून घेण्याचा प्रयत्न करतो, त्याच प्रकारे ते हरिण याच्याकडे बघू लागलं आणि हळूहळू हळूहळू ते हरिण याच्याकडं चलत येऊ लागलं. हळूहळू हे याच्या जवळ आलं. आता जवळ आल्याच्या नंतर याला कन्फर्म झालं की हे हरिण माझा भास नाही आहे, हे हरिण एक सत्य हरिण आहे आणि ते साक्षात माझ्यासमोर उभं आहे. याच्या तोंडातून आवाज निघत नव्हता, डोळे एवढे मोठे झाले होते याचे. याला कळालं होतं की आता आपलं काहीच खरं नाही. आणि बघता बघता जे जे झोपलेला मित्र आहे त्याचा, त्याच्या कानावर धड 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 आवाज यायला लागला, जसं की कोणी कुठं आपडतंय. आणि उठून बघतो तर काय, ते हरिण याच्या मित्राला कोसळू कोसळू घोळसू घोळसू मारते, शिंगावर उचलतंय, शिंगावून खाली आपडतंय, इकडच्या भितडाला पडतंय, तिकडच्या भितडाला पडतंय. हा जोरात चिरकला, जोरात चिरकला, जोरात चिरकल्याच्या नंतर सगळे गावकरी त्याच्या घराच्या समोर जमा झाले आणि बघता बघता या हरणाने घरातून त्याच्या मित्राला शिंगाने बाहेर मैदानामध्ये फेकलं आणि बाहेर घोळसू लागला. आता पूर्ण गावकरी त्या हरणाकडे बघू लागले, जोरजोरात ओरडू लागले, मारण्याचा प्रयत्न करू लागले, पण एकाचाही लाग त्या हरणाच्या जवळ येण्याचा होईना गेला. आता बघता बघता गावकरी ज्यावेळी जमा झाले होते त्यावेळेस सगळेच गावकरी जमा झाले. एवढे सगळं माणसं बघितल्याच्या नंतर त्या हरणाला थोडंफार घाबरल्यासारखं झालं आणि त्याने त्याच्या मित्राला आपल्या शिंगावर उचललं आणि जंगलाच्या रस्त्याकडे पळायला लागला. तसं सगळे गावकरी काठ्या बिठ्या बॅटऱ्या गिटऱ्या घेऊन त्या हरणाच्या पाठीमागं लागले. पळता पळता आरडाओरडा करत ते हरिण जरा घाबरलं आणि धडपडलं. तेवढ्यात त्याच्या शिंगावरचा तो त्याचा मित्र आहे तो खाली पडला. खाली पडल्याच्या नंतर हरिण पळून गेलं, पण त्याचा मित्र गावकऱ्यांना सापडला. त्याला उचलून गावामध्ये आणलं. गावामध्ये आणल्याच्या नंतर त्याला पाणी वगैरे पाजलं, हॉस्पिटलमध्ये नेण्याची तयारी करू लागले. तेवढ्यात तो म्हणतो की नाही थांबा, माझी वेळ आलेली आहे, मी नाही वाचू शकत, पण मरण्याच्या अगोदर मला एक गोष्ट सांगायची आहे. गावकरी म्हणले ठीक आहे, जे काही सांगायचं ते हॉस्पिटलमध्ये सांग, जेव्हा तुझा जीव वाचेल ना तेव्हा निवांतपणे सांग. तर तो म्हणला की नाही नाही, मी वाचूच शकत नाही, पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि या गोष्टीमुळं कदाचित माझ्या मित्राचा जीव वाचू शकेल, तर तुम्ही ही गोष्ट प्लीज ऐका. असं म्हणल्याच्या नंतर गावकरी म्हणतात ठीक आहे, सांग. तो मुलगा सांगायला लागतो. तो म्हणतो की आम्ही तुमच्या गावामध्ये पाहुणे म्हणून राहायला आलो होतो, पण आमचा उद्देश थोडा दुसराच होता आणि आम्ही पाहुणे म्हणून नाही तर तस्करीबाज म्हणून आलो होतो. आम्ही या गावाच्या शेजारी असलेल्या जंगलामधल्या हरणाची तस्करी करणारे माणसं आहोत आणि या जंगलामधले जितके पण हरणं गायब झालेत ते सर्व हरणं आम्हीच मारलेले आहेत. आणि जे हे आत्ता हरिण मला मारू लागलं ना, हे हरिण देखील आम्हीच मारलेलं आहे. पण मला कळत नाहीये की हे हरिण जिवंत झालं कसं आणि या हरणाची खूप जास्त किंमत आहे आणि हे हरिण कसं झालं जिवंत मलाच माहीत नाही. या हरणाला मी स्वतः माझ्या हाताने मारलेला आहे. आम्ही तस्करी करणारे माणसं आहोत, आम्ही पाहुणे नाहोत. असं म्हणल्याच्या नंतर सगळे गाववाले शांत राहिले. आणि त्यातला सरपंच म्हणला, एवढीच गोष्ट आहे का की अजून काही आहे की जे आम्हाला सांगायची गरज आहे? अजून असेल तर तुम्ही सांगू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्या मित्राचा जीव वाचवू. कारण की छोट्याशा कारणामुळं हरणाच्या आत्मा अशा वापस येणे शक्य नाही ना. तो म्हणला की हां, अजून एक गोष्ट आहे जी की खूप महत्त्वाची आहे. सांगण्याला सुरुवात करतो तोच त्याचा जीव जातो. जीव गेल्याच्या नंतर सगळे गावकरी शांत होतात, त्याचा अंतिम संस्कार वगैरे करतात आणि शांतपणे त्याच्या मित्राकडे जातात. त्याला म्हणतात की तुझा मित्र आम्हाला एक गोष्ट सांगणार होता. ती पहिली गोष्ट तर सांगितली की तुम्ही तस्करी आहात म्हणून, पण एक गोष्ट सांगू लागला त्या अगोदरच त्याचा जीव गेला. तुला माहीत जर असेल तर तू ती गोष्ट आम्हाला सांग, कदाचित तुझा जीव वाचेल. असं म्हणल्याच्या नंतर तो जो वाचलेला मित्र होता एक, त्या चौघा जणांमधून एक वाचलेला, तो म्हणतो की हो, एक गोष्ट आहे आणि ती मी तुम्हाला सांगतो. आणि तो सांगण्यासाठी सुरुवात करतो. ती गोष्ट अशी आहे, जेव्हा आम्ही या गावामध्ये आलो होतो एक स्मगलर म्हणून, आणि आम्हाला या जंगलामधले सगळे हरणं स्मगलिंग करायचे होते. त्यांना मारून त्यांचे शिंग, त्यांच्या कस्तुऱ्या काढून बाहेर देशामध्ये विकायचे होते. आणि खास करून जे मी आता हरिण बघितले ना, याची किंमत सर्व हरणांपेक्षा जास्त होती, कारण की यांच्या शिंगाची किंमतच सगळ्या हरणापेक्षाही जास्त आहे. आणि यांच्या अंगावरची जी कस्तुरी आहे ना, ही सुद्धा खूप किमतीवान आहे. पण हे हरिण इतकं चालाक होतं की हे कधीच आमच्या हातात सापडलं नव्हतं. आम्ही सगळ्या हरणांना मारलं होतं, फक्त वाचलं होतं ते हे एकच हरिण, आणि याला मारण्यासाठीच आम्ही या गावामध्ये थांबलो होतो. पण हे हरिण आमच्या हातात लागतच नव्हतं. तेवढ्यात आमची नजर या गावात असलेल्या एका मुलीवर पडते, ज्या मुलीचं नाव रूपा असं असतं. ती मुलगी फारच विचित्र होती, पण दिसायलाही सुंदर होती. गावकरी म्हणतात, हो आम्हाला माहिती आहे त्या मुलीचं, ती आमच्याच गावची मुलगी होती. असं म्हणल्याच्या नंतर तो मुलगा म्हणला, त्याच तर मुलीचं सर्व कारण आहे. ती मुलगी नेहमी जंगलाच्या वळणीवर जायची चारा घेऊन, आणि त्या जंगलामधले सर्व हरणं तिच्यापाशी यायचे. जणू की त्या मुलीला ती सर्व हरणं बोलतायत, ती मुलगी सर्व हरणांना बोलतीये. सर्व हरणं त्याच्यापाशी यायचे. हळूहळू सर्व हरणं आम्ही संपवले. जे वाचलं होतं ते एक हरण हे, आणि हे हरण फक्त त्याच मुलीपाशी यायचं आणि तिच्यापाशी बसायचं. ही त्याला लळा लावायची, मया घालायची, त्याला खाऊ पिऊ घालायची आणि याला जंगलात पाठवून द्यायची.
आमची एक दिवस हिच्यावर नजर गेली आणि आम्ही बघितलं हे हरिण हिच्या जवळ येऊन बसतं या, हिच्यासोबत खेळतं या. आम्ही म्हणलं या हरणाला आता मारायचे. आम्ही लपून बसलो होतो. हिचं आणि त्या हरणाचा लळा लावणं झालं, हिचं खाना वगैरे त्याला चारणं वगैरे झालं, त्या हरणाला हिने काढून दिलं आणि आम्ही त्या हरणाच्या पाठीमागं हळूहळू हळूहळू जंगलामध्ये गेलो. जसं जंगलाच्या मधोमध गेलो तसं माझ्या मित्राने बंदुकीचा नेम त्या हरणावर धरला आणि त्याच्या पायावर एक गोळी झाडली. ते हरिण जोरात खिंकाळलं आणि जागीच पडलं. त्याचं खिंकाळणं ऐकून ती पारू नावाची मुलगी जोरात जंगलामध्ये पळत आली. पूर्ण शरीर घामाचोकळी झालेलं. तिनं त्या हरणाकडे बघितलं आणि ती आमच्यावर कडकडावून उठली. हे काय केलंच तुम्ही? का करताय तुम्ही असं? करू नका, त्या हरणाला सोडा, असं त्याला मारू नका. ती आम्हाला शिव्या घालू लागली, कडकडू लागली आमच्यावर. आमच्यातला जो एक मित्र होता तो आत्ता मेलेला, त्याचं लक्ष त्या पारूवर गेलं. अंगानं भिजलेली ती पारू नेमकीच तारुण्यामध्ये आलेली भरभरून दिसत होती. तिचा गोरा रंग, तिचा मुखवटा त्याला फार भावून गेला आणि वरून ती घामानं भिजलेली खूपच सुंदर दिसू लागलं. माझा मित्र म्हणला की आम्ही तुझ्या हरणाला सोडतो, पण तुला आमचं एक काम करावं लागेल. असं म्हणताच त्या पारूला समजलं की यांचं काय काम आहे ते. ती पारू जोरात कडकडली आणि म्हणले की मी चांगलं समजते तुमचं काम काय आहे ते. थांबा, याच जागेवर थांबा, सर्व गावकऱ्यांना तुमचं भांडफोड करते आणि सर्वांना तुमचं नाव सांगते की हे आपल्या जंगलामधल्या सर्व हरणारा मारणारे नराधम आहेत आणि माझाही गैरफायदा उचलण्याचा प्रयत्न करतायत. असं म्हणून ती पारू जोरात रागाने मागं वळली आणि गावाकडे चालण्यासाठी निघली. माझ्या मित्राने मागूनच जाऊन पारूला खाली पाडलं आणि तिच्यावर चढला. कुत्र्यासारखा तिच्या शरीराला नोचू लागला आणि मी एका कोपऱ्यामध्ये बसून तो सर्व तमाशा बघू लागलो. एक एक करून माझ्या तिन्ही मित्रांनी तिच्या शरीराचे लोचके तोडले, मात्र मी हसत बघत राहिलो. हो, मी तेवढाच गुन्हेगार आहे, कारण की गुन्हा करताना जेवढे गुन्हेगार ते गुन्हे करणारे असतात ना, तेवढाच गुन्हेगार गुन्हा करताना बघणारा असतो आणि मीही तेवढाच गुन्हेगार आहे. माझ्यासमोर त्या पारूचे लोचके तिच्या शरीराचे तोडले आणि शेवटला त्या हरणालाही गोळी घालून मारलं आणि त्या पारूलाही गोळी घालून मारलं. तेवढ्यात त्या जंगलामधला वाघ आला. कदाचित त्याला रक्ताचा वास आला असावा. जोरात त्याने डळकाळी फोडली आणि आमच्यासमोर त्याने त्या पारूच्या शरीराला फरकटत फरकटत जंगलाच्या मधात नेलं. आम्ही घाबरून तिथून पळून आलो. घरामध्ये बसलो. आमच्यावर कुणाचाही शक जाऊ नये त्यामुळं आमची सगळी हत्यारं आम्ही लपवली आणि नॉर्मल जसं राहतात तसं आम्ही या गावामध्ये राहिलो. पण आम्हाला माहीत नव्हतं की ते हरिण मेलच नाही, ते परत येईल.
आणि नंतर पारूचं शरीर अर्धं खाल्लेलं, अर्धं उघडं असलेलं, नोचके तोडलेले त्या वाघाने पोलिसांना सापडलं. आणि क्लिअरली पोस्टमार्टममध्ये असं आलं की वाघाने किंवा सिंहाने त्या पारूला जीव मारले म्हणून. त्यामधून आम्ही वाचलो. आणि म्हणजेच आम्ही आमच्या शहराकडे जाणारच की आमच्यातला मित्र वारला आणि आम्ही इथंच अडकलो. त्याचं असं बोलणं ऐकल्याच्या नंतर त्या गावामधले पारूचे आईवडील त्या गर्द्यामधून समोर येतात, त्याला श्राप देतात, त्याला शिव्या देतात. साहजिक आहे ना, एखाद्या मुलीच्या आईवडिलांसमोर आम्ही त्याच्या मुलीला काय काय केले असं सांगितल्याच्या नंतर खूप त्रास होतो. तेवढ्यातच त्या गावकऱ्यांच्या कानावर एक जोरात ओरडण्याचा आवाज येतो. गावकरी इकडे तिकडे बघतात तर गावाच्या वळणीवर एक हरण उभं असलेलं दिसतं. ते हरण हळूहळू त्या गावामध्ये येतं. सगळे गावकरी त्या हरणाला वाट सोडतात. ते हरण हळूहळू याच्यापाशी येतं आणि याच्याकडे बघायला लागतं. हा म्हणतो की हो, हेच ते हरण आहे, हेच ते हरण आहे ज्याला आम्ही मारलं होतं. कोणताही गावकरी बोलत नाही, नाही कोणता गावकरी त्या हरणाला हुसकवण्याचा प्रयत्न करतो. आणि बघता बघता ते हरण त्या एका राहिलेल्या मुलाच्या पोटात त्याचे शिंग खुपसवतो. चारही बाजूने त्याचे शिंग बाहेर येतात आणि त्याला आपल्या शिंगावर घेतो. त्या मुलाचं शरीर त्या शिंगामध्ये हळूहळू धसू लागलं. त्या हरणाचे शिंग त्याच्या शरीराच्या आरपार झाले होते. त्या मुलाच्या तोंडातून रक्त, अंगातून रक्त, ओला चिंब तो मुलगा झाला आणि त्याच्या रक्ताने ते हरणही ओलचिंब झालं, लाल भडक. आणि बघता बघता त्या हरणाच्या बॉडीचं रूपांतर एका महिलेच्या रूपांतरामध्ये झालं, एका मुलीच्या रूपांतरामध्ये. काळी घनदाट सावली झाली आणि हळूहळू तिचा चेहरा दिसायला लागला. ती दुसरं कोणी नव्हतं, ती रूपाच होती. आणि जोरात कडाडली, आजच्या नंतर जे कोणी पण माया बहिणींवर अत्याचार करील त्या नराधमांचा असाच परिणाम होईल. माया बहिणी तर सोडाच, मुक्या जनावरांना सुद्धा कोणी अत्याचार करायचा विचारही केला तरी सुद्धा त्याचे असेच परिणाम होतील. आणि जेव्हा जेव्हा असं होईल ना, तेव्हा तेव्हा माझ्यासारखी पारू वापस येईल आणि त्या राक्षसांना संपवण्याचं काम करेल. असं बोलून ती पारू जाग्यावरच विरघळून गेल्यासारखी विरघळून गेली. ते शिंगात अडकलेलं मृतदेह धाडकन खाली पडलं. जागीच त्याचा मृत्यू झाला. सगळे गावकरी शांत झाले आणि सगळ्यांना कळालं, कर्माचे फळं याच जन्मामध्ये भोगावे लागतात.
तर मंडळी, कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंट करा. स्टोरी सांगण्यात जरा गडबड झाली असेल तर माफ करा, कारण की वातावरणच तशा टाईपचं आहे. माझ्यापाशी ना स्टुडिओ आहे ना कोणती जागा आहे की तिथं मी रिलॅक्सपणे स्टोरी सांगू शकतो. नाहीतर मी याच्यापेक्षा इंटरेस्टिंग पद्धतीने स्टोरी सांगू शकतो, पण सध्या थोडीशी अडचण चालू असल्यामुळं असंच भागवावं लागेल. तर चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.